Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी बिराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सुमारे पंचेचाळीस वर्षापासून माधुरी ओक यांचे प्राधिकरणातील सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रात मौलिक योगदान आहे, असे गौरवोद्गार पिंपरी चिंचवड भाजपा उपाध्यक्ष सलीम शिकलगार यांनी तारांगण सभागृह, पेठ क्रमांक पंचवीस, निगडी प्राधिकरण येथे रविवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी काढले. ज्येष्ठ साहित्यिक आणि रंगकर्मी मधुकर ओक यांचे अमृत महोत्सवाच्या वर्षानिमित्त अभिष्टचिंतन आणि जाहीर सत्कार करताना पिंपरी चिंचवड भाजपा उपाध्यक्ष सलीम शिकलगार बोलत होते. सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र बाबर, आर एस कुमार, शैलजा मोरे, शर्मिला बाबर, अतुल इनामदार, शर्मिला महाजन, साहित्यिक राज आहेरराव, प्राध्यापक तुकाराम पाटील, रमेश वाकनीस, नंदकुमार मुरडे, राजेंद्र घावडे यांच्यासह सामाजिक, सांस्कृतिक आणि साहित्यिक क्षेत्रातील अनेक मान्यवरांची यावेळी प्रसंगी उपस्थिती होती. नवचैतन्य भजनी मंडळातील महिलांनी पंच्याहत्तर दिव्यांनी माधुरी ओक यांचे विधिवत औक्षण करून सोहळ्याचा प्रारंभ केला. मधुश्री कला आविष्कार या संस्थेची स्थापना करून माधुरी ओक यांनी प्राधिकरणातील रुजवलेली नाट्य चळवळ, भजन स्पर्धा, व्याख्यानमाला, साहित्यिक विषयी उपक्रम याबाबत मान्यवरांनी उत्स्फूर्त मनोगतातून विविध आठवणींना उजाळा दिला. सत्काराला उत्तर देताना माधुरी ओक यांनी बालपणी वडिलांकडून साहित्याचा वारसा मिळाला. विवाहानंतरही सर्व कुटुंबीयांनी सांस्कृतिक कार्यासाठी नेहमीच पाठिंबा दिला. तसेच अनेकांच्या सहकार्यातून संस्थात्मक कार्यात सातत्य राखणे शक्य झाले, यासाठी सर्वांप्रती कृतज्ञता व्यक्त करते, अशी भावना व्यक्त केली. सलीम शिकलगार आणि राजेंद्र बाबर यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंयोजन केले. उज्ज्वला केळकर यांनी सूत्रसंचालन आणि आभार मानले, अशी माहिती ज्येष्ठ पत्रकार प्रदीप गांधलीकर यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.